बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे. अक्षय शिंदेने पोलिसांच्या बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली की एन्काऊंटर करण्यात आला याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलीस ट्रान्झिट रिमांडसाठी तळोजा जेलमध्ये नेत असताना हा सगळा प्रकार घडलाय. सूत्रांच्या माहितीनुसार अक्षय शिंदेने तळोजा जेलमध्ये उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांची बंदूक खेचण्याचा प्रयत्न केला आणि तीन गोळ्या झाडल्या. या झटापटीत एका पोलीस कर्मचाऱ्यालाही गोळी लागली आणि जखमी झाला. यावेळी पोलिसांनी स्वसंरक्षण करताना त्याच्यावर गोळी झाडली, ज्यामध्ये तो जखमी झाला होता. अक्षय शिंदेची कोठडी आज संपली असून त्याला कोर्टात नेलं जात होतं. अक्षय शिंदेला सध्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. अक्षय शिंदेने गोळ्या झाडल्यानंतर पोलिसांनी प्रत्युत्तरात गोळीबार केला. गोळी लागल्याने अक्षय गंभीर जखमी झाला होता. त्याला कळवा रुग्णालयात नेण्यात आलं होतं, जिथे त्याचा मृत्यू झाला. दरम्यान पोलीस अधिकारी निलेश मोरे यांना गोळी लागली असून ते जखमी झाले आहेत. अक्षय शिंदेने निलेश मोरे यांचीच बंदूक खेचली होती. मुंब्रा बायपासजवळ हा सगळा प्रकार घडल्याचे सांगण्यात येत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.